काही केल्या त्रास संपत नसेल तर हे सात उपाय करा. श्री स्वामी समर्थ. एक. कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तीन सांजेला देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. दोन. हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तीन सांजेला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरू नका. तीन. नारळ उतरवून टाका. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीमध्ये तो नारळ जाळून टाका. हा उपाय पाच शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. चार. गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदांचा पंचातनायातील एका विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती मिळते. पाच. कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताणतणाव किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणाने झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. सहा. जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. सात. सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात एक रुपयाचा शिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघावे. तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल. मित्रमैत्रिणींनो, हे उपाय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जरूर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.